बाराव्या अध्यायात राजा परीक्षितीची जन्मकथा आहे. उत्तरेने मुलाला जन्म दिला. तो चहूकडे पाहू लागला. त्याला प्रश्न पडला की आईच्या उदरात जो चतुर्भुज पुरुष मला दिसत होता तो कुठे आहे? असा हा परीक्षिती भाग्यवान होता. आईच्या गर्भातच त्याला भगवंताचे दर्शन झाले. याच कारणाने तो उत्तम श्रोता बनला. युधिष्ठिराने ब्राह्मणांना विचारले की हा मुलगा पुढे कसा होईल, याचे भविष्य काय? ब्राह्मण म्हणाले, तसे तर सर्व ग्रह ठीक आहेत, पण मृत्यूस्थानी मात्र गडबड आहे. त्याचा मृत्यू सर्पदंशाने होईल. हे ऐकून युधिष्ठिराला दुःख झाले. त्याला वाटले की माझा वंशज सर्पदंशाने मरावा हे ठीक नव्हे. ब्राह्मणांनी राजाला धीर दिला. ते म्हणाले, राजा, सर्पदंशाने जरी त्याचा मृत्यू झाला तरी त्याला सद्गतीच लाभेल, कारण त्याचे इतर ग्रह शुभ आहेत. या ग्रहाकडे पाहून असे वाटते की या जीवाचा हा शेवटचाच जन्म आहे. जन्मकुंडलीच्या नवव्या स्थानात स्वगृहीचा उच्च बृहस्पती ज्याच्या कुंडलीत असतो तो धर्मात्मा होतो. परीक्षिती दिवसेंदिवस वाढू लागला. चौदा आणि पंधराव्या अध्यायात धृतराष्ट्र पांडव यांच्या मोक्षाची कथा आहे. सोळाव्या अध्यायापासून परीक्षिती चरित्र सुरू होते. विदुर तीर्थयात्रा करून प्रभास क्षेत्रात आला. त्याला कळले की सर्वच कौरवांचा नाश झाला आहे व धर्मराजा सिंहासनावर बसला आहे. फक्त धृतराष्ट्र एकटाच धर्मराजाच्या घरी मूठभर अन्न खाण्यासाठी राहिला आहे. विदुर आला. धर्मराजाने त्याचे स्वागत केले. विदुर धर्मराजाकडे सन्मानासाठी आला नव्हता, आपल्या भावाला बंधनातून मुक्त करण्यासाठी आला होता.
विदुराने छत्तीस वर्षे तीर्थयात्रा केली. संत तीर्थांना पावन करीत असतात. उत्तमा सहजावस्था, मध्यमा ध्यानधारणा, अधमा मूर्ती पूजाच, तीर्थयात्रा अधमाधमा. याचे कारण हे आहे की यात्रेत इतर चिंता असल्याने देवाची ध्यान धारणा नियमित होऊ शकत नाही, सत्कर्मही नियमित होऊ शकत नाही. म्हणून तीर्थयात्रेपेक्षा ध्यान श्रेष्ठ होय. जय जय राम कृष्ण हरी.